नमस्कार, मी संगम गोविंद भोसले. महाराष्ट्राचे सुपुत्र आणि भारतवर्षातील सर्वोत्तम मोजक्याच कायदे पंडितापैकी, कायदे तज्ज्ञापैकी, वकिलापैकी एक असलेले उज्ज्वलजी निकम यांना भारत सरकारने राज्यसभेवर खासदार म्हणून नियुक्त केले आणि महाराष्ट्राबरोबरच गोव्यातही आनंदाची लाट पसरली, कारण उज्ज्वल निकम यांचे गोव्याकडे अतिशय घनिष्ठ संबंध आहे. या गोव्यात त्यांचे नातेसंबंध आहे आणि गोव्यातील त्यांच्या या घनिष्ठ संबंधामुळे त्यांचं वारंवार गोव्यात येणं होतं. आणि अशा या उज्ज्वल निकमना राज्यसभा खासदार म्हणून नियुक्त करून भारत सरकारने, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अतिशय स्वागतार्ह असं पाऊल उचललं आहे. त्यासाठी पंतप्रधानांचं निश्चितच कौतुक करायला हवं, त्यांचं अभिनंदन करायला हवं. उज्ज्वल निकम म्हणजे ज्वलंत राष्ट्रवादाचं मूर्तिमंत प्रतीक. देश विदेशात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय न्यायालयात महाराष्ट्र सरकारचे आणि भारत सरकारचे अनेक खटले त्यांनी आपल्या प्रचंड बुद्धी कौशल्याच्या बळावर अतिशय सहजपणे लिलिया जिंकून दाखवलेत. आणि हे करत असताना त्यांनी फार मोठ्या मानधनाची पण अपेक्षा सरकारकडून, देशाकडून केली नाही. केवळ नाममात्र एक रुपया मानधनावर त्यांनी देशातील अनेक जटिल आणि अतिशय गुंतागुंतीचे असे खटले लढले आणि अगदी सहजपणे जिंकले. महाराष्ट्रात हैदोस माजवलेला कसाब नावाचा पाकिस्तानातला अतिशय खतरनाक अतिरेकी, जो गोळीबारातून एकमेव बचावला होता, त्याला फासावर लटकवण्याचं महत्त्वपूर्ण कार्य उज्ज्वल निकम यांच्या बुद्धिकौशल्यामुळे सहजपणे शक्य झालं. उज्ज्वल निकम म्हणजे प्रचंड राष्ट्रभक्ती आणि प्रचंड बुद्धिमत्ता, विद्वत्ता आणि त्याबरोबर विनम्रता, शालीनता, नम्रता, सौजन्य याचं मूर्तिमंत प्रतीक. आम्हाला त्यांना जवळून बघण्याचं भाग्य लाभलं. गोव्यामध्ये बेती वेरे येथील शांतादुर्गा पिळणकरीन देवस्थानचे अध्यक्ष शीतल चोळणकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वर्षभरापूर्वी या देवस्थानात त्यांचा भव्य दिव्य असा सत्कार घडवून आणला आणि या सत्कार सोहळ्याला सूत्रनिवेदन करण्याचं भाग्य मला लाभलं. माझ्या सूत्रनिवेदनानंतर त्यांनी जी प्रचंड स्तुती केली आणि असं निवेदन मी महाराष्ट्रात पण क्वचितच ऐकलं असं म्हणून त्यांनी या निवेदनाचं तोंड भरून कौतुक केलं. माझ्यासारख्या एका पामरावर कौतुकाची थाप मारण्याचं जे त्यांनी मोठेपण दाखवलं, औदार्य दाखवलं, त्यांनी कौतुक केलं याचा अर्थ मी मोठा निवेदक आहे असा नव्हे, पण त्यांनी कौतुक करणं याच्या एवढं महत्त्व ऐऱ्या गैऱ्या कोणी राजकारण्याने कौतुक करण्यासारखं नाही. त्यांनी ज्या पद्धतीनं कौतुक केलं आणि ज्या पद्धतीनं या निवेदनासंदर्भात आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्या ऐकून मी तर थक्कच झालो. पण त्यांचं ते भाषण अतिशय विद्वत्ता प्रचूर होतं. ते केवळ वकील नाहीत तर एक विलक्षण संवेदनशील असं व्यक्तिमत्व आहे.
संस्कृत साहित्य, संस्कृती, अध्यात्म याचे पुरेपूर जाण, भान आणि ज्ञान असलेलं एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे. एवढे प्रकांड पंडित वकील असून सुद्धा अतिशय विनम्र, अतिशय शालीन, अतिशय नम्र, निगर्वी आणि निरहंकारी वृत्ती हे उज्ज्वल निकम साहेबांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि त्यामुळे देशभरात त्यांना जो नावलौकिक वकील म्हणून मिळाला, त्याहून अधिक त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे, त्यांचं जे कर्तृत्व आहे आणि त्यांची शालीनता, नम्रता, विनम्रता आणि विलक्षण भावनिक असं हे व्यक्तिमत्व आहे. देव, देश, धर्म आणि संस्कृतीवर त्यांची नितांत श्रद्धा आहे. आज जे काय मी यश मिळवलं ते परमेश्वराच्या कृपेनं असं सांगत असताना देश विदेशातील मोठमोठे खटले लढवत असताना त्यांच्या जीवाला पण धोका होता, पण आपल्या प्राणाची, आपल्या जीवाची त्यांनी कधीच पर्वा केली नाही. परमेश्वर ही सर्वात मोठी शक्ती आहे आणि तो जर आपल्या मागे रक्षण करता असेल तर आपलं कळीकाळी वाकडं करू शकत नाही. ही दृढ श्रद्धा असलेले उज्ज्वल निकम यांना झेड सुरक्षा व्यवस्था असली तरी पण त्या सुरक्षा व्यवस्थेपेक्षा आपल्या आत्मबलावर त्यांचा जास्त विश्वास होता आणि या आत्मबलामुळे उज्ज्वल निकम यांनी देश विदेशात जागतिक स्तरावर एक वकील म्हणून आपली जी नाममुद्रा उमटवली आहे ती खरोखरच स्तुत्य आणि कौतुकास्पद आहे. पंतप्रधान मोदींनी त्यांना राज्यसभेवर खासदार म्हणून पाठवून एका खच्च्या राष्ट्रभक्ताचा, एका स्वाभिमानी देशभक्ताचा, एका प्रचंड विद्वान, विद्वत्ता प्रचुर अशी भाषणं करणाऱ्या आणि त्या प्रमाणात उक्ती तशी कृती या पद्धतीने वागणाऱ्या उज्ज्वल निकमना खासदार केलंय. आणि मला तर वाटतं भविष्यात ते देशाचे कायदेमंत्री पण होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि या सरकारला मला विनंती करावीशी वाटते की त्यांनी उज्ज्वल निकमना जर कायदा मंत्री, देशाचे कायदा मंत्रीपद सोपवलं तर या देशातील जुने आणि संदर्भहीन झालेले कायदे, कायदे प्रणाली बदलून आणि या देशामध्ये क्रांतिकारक कायदे आणण्याचं महत्त्वपूर्ण पाऊल उज्ज्वल निकम सहजपणे पार पाडू शकतील आणि त्यासाठी त्यांना देशाचं कायदेमंत्रीपद मिळावं अशी माझ्यासारख्या त्यांच्या सच्च्या चाहत्यांची, खऱ्या देशभक्तांची निश्चित अपेक्षा आहे. आणि ती जर निश्चित अपेक्षा पूर्ण झाली तर दुधास साखर सोन्याहून पिवळं असंच म्हणायला पाहिजे. उज्ज्वल निकम साहेब, आपलं मनापासून अभिनंदन, आपल्या भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा. आणि ज्या शांतादुर्गा पिळर्णकरीण देवस्थानच्या प्रांगणात तुमचा सत्कार झाला त्या शांतादुर्गा कुंकळकरीण शांतादुर्गा देवीच्या पायाकडं तुमचा परत एकदा सत्कार व्हावा आणि गोवेकरांनी तुम्हाला पुन्हा एकदा गौरवान्वित करावं. शीतल चोळणकरांनी नुकताच मुंबईला जाऊन पुष्पगुच्छ देऊन तुमचं स्वागत केलं. संपूर्ण गोवेकरातर्फे हा तुमचा सन्मान होता. आणि उज्ज्वल निकमजी, यापुढेही तुमच्या हातून असेच अनेकानेक चांगले विक्रम घडावेत, अनेकानेक ऐतिहासिक अशी कामं तुमच्या हातून व्हावीत आणि त्यासाठी परमेश्वराने तुम्हाला शतायुष द्यावं. उज्ज्वल निकम साहेब, तुम्हाला पुन्हा एकदा शतवार, सहस्रवार, अनंत कोटीवार शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन. धन्यवाद.